आमदार राजेश पाडवींचे महाकुंभ स्नान, सहकाऱ्यांसह गंगेच्या पवित्र जलात घेतली डुबकी. महाकुंभ यात्रेच्या पवित्र सोहळ्यात आमदार राजेश पाडवी यांनी श्रद्धेने गंगेत स्नान केले. त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्ष अजय परदेशी यांनीही गंगेत पवित्र डुबकी घेतली. यानंतर शहर अध्यक्ष गौरव वाणी, जगदीश परदेशी, संदीप मराठे, दिनेश खंडेलवाल, अतुल जयस्वाल, राजू गाढे, विशाल पटेल आदी सहकारी आमदार पाडवी यांच्या ताफ्यात सहभागी झाले. महाकुंभ यात्रा ही हिंदू धर्मातील सर्वात मोठी धार्मिक यात्रा असून लाखो भाविक या पवित्र सोहळ्यात सहभागी होतात. आमदार राजेश पाडवी यांनीही या दिव्य यात्रेत सहभागी होत गंगेच्या पवित्र जलात स्नान केले. स्नानानंतर त्यांनी पूजा अर्चा करत धर्मशास्त्रानुसार विधी पार पाडले. महाकुंभ यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. असे मानले जाते की गंगेच्या पवित्र जलात स्नान केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्ती होते. लाखो भाविक, साधू संत, नागाबाबा, आखाड्यांचे महंत आणि विविध संप्रदायांचे गुरु या यात्रेत सहभागी होतात. आमदार पाडवी यांच्यासोबत आलेल्या सहकाऱ्यांनी या पवित्र क्षणाचा आनंद घेत श्रद्धेने गंगेत स्नान केले. या महाकुंभ यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण प्रयागराज भक्तिमय आणि आध्यात्मिक वातावरणाने भारलेला दिसून येत आहे. लाखो भाविक गंगेत स्नान करण्यासाठी आले असून धार्मिक विधी, भजन कीर्तन आणि विविध आध्यात्मिक कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडत आहेत. महाकुंभ यात्रेचा हा सोहळा भाविकांसाठी आस्था, श्रद्धा आणि भक्तीचा संगम आहे. गंगेच्या पवित्र स्नानानंतर आमदार पाडवी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी संत महंतांचे आशीर्वाद घेतले आणि यात्रेचा आनंद घेतला.